आज फ्रायडे आहे आणि पुन्हा दोन दिवस सुट्टी आणि माझे सगळे भावंड घरी आहेत. त्यामुळे माझ्या मनात घरी जाण्याचा विचार कालपासूनच चालू आहे. बहीण भावंडासोबतची जी मज्जा असते ना, ती खूपच युनिक असते, खरंय ना? मग मी आज सकाळी पक्कं केलं की घरी जायचंच आणि मी मस्त घरी जाऊन झाडाचे आंबे तोडून पुन्हा सोबत घेऊन यायचं. झालं तर सकाळी साडे अकरा वाजता मी माझी बॅग भरून निघाले. रस्त्यात जाताना भूक लागेल म्हणून मस्त इडली फ्राय खाऊन घेतला आणि बस स्टॉपवर येऊन थांबले. बारा वाजता मी बसमध्ये चढले, पण बसायला कोणतीच सीट रिकामी नव्हती. बसच्या पहिल्या महिला सीटवर एक बुजुर्ग व्यक्ती बसलेला होता, म्हणून मी काहीच बोलले नाही. स्वारगेटला जायला मला पस्तीस ते पंचेचाळीस मिनटं लागतात आणि मलाही त्रास होत होता, माझंही पोट दुखत होतं, पण आता उभं राहून जाणं हाच ऑप्शन होता. तेवढ्यात पी एम पी एलच्या पहिल्या दरवाजातून एक व्यक्ती चढला. त्याच्या कपड्यावरून तो दुसऱ्या बसचा चालक किंवा कंडक्टर असावा. तोही तिथेच पुढे उभा राहून बस चालकाशी गप्पा मारू लागला. त्यांचं बोलणं मला स्पष्टपणे ऐकू येत होतं. ते एकमेकांचे नातेवाईक आहेत हे मला समजलं. मी मात्र मला कुठे बसायला जागा मिळते का बघत होते. ते आजोबा पुढच्या एक दोन पैकी कोणत्यातरी स्टॉपवर उतरणार याची मला त्यांच्या हालचालींवरून खात्री पटली होती, म्हणून मी पण पुढे जाऊन त्यांच्या शेजारी थांबले. पण झालं असं की बस थांबली आणि आजोबा जागेवरून उठले आणि त्या दुसऱ्या माणसाला म्हणाले, या बसा इथे. झालं, कदाचित त्या आजोबांनी मला पाहिलं नव्हतं. आजोबा गेले, तो माणूस बसला त्यांच्या सीटवर, ज्याची मी बराच वेळ प्रतीक्षा केलेली. पण लगेचच माझ्या मनात दुसरा विचार आला. अरे तो तर बुजुर्ग होता म्हणून मी त्यांना लेडीज सीटवरून उठवले नाही, पण हा तर बुजुर्ग नाही, मी यांना उठण्याची रिक्वेस्ट तर करूच शकते ना. मी त्यांना विनंतीच्या स्वरात म्हणले, तुम्ही उठता का इथून, मला इथे बसायचं आहे. मी एवढंच बोलून शांतपणे त्याच्याकडे पाहत होते. मला वाटलं उठेल, एस टीचा कर्मचारी आहे, त्यांना लेडीज सीटवर बसू नये किंवा उठा म्हणल्यावर तरी उठावं असं मी सांगायची काय गरज. पण मी अपेक्षा केली तसं काहीच झालं नाही. मी उठता का म्हणल्यावर त्या माणसाने माझ्याकडे असं काही रागाने पाहिलं की मी विचारात पडले, अरे मी काही चुकीचं बोलले की काय.
मग पुढे काय, मी गप्पच बसले. त्या माणसाने माझ्या रिक्वेस्टकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं. मी पुढचे वीस मिनिटे डिस्टर्ब राहिले. मला रागही खूप आला होता. पण मी काहीच बोलत नव्हते. मी शांत बसले फक्त त्या माणसाकडे रागाने बघत. मनामध्ये स्वतःशीच बडबडत. शेवटी स्वारगेटचा स्टॉप आला आणि तो माणूस उतरला आणि मीही. आम्ही गेलो आपापल्या वाटेला. पण माझे मन तर डिस्टर्ब होते. थोड्या वेळाने मी माझ्या मैत्रिणीला हा सगळा प्रकार सांगितला तेव्हा तिने मला फक्त एवढंच सांगितलं की आपण नेहमी कायद्यावर बोट ठेवून राहायचं, वागायचं. यातून मला एवढंच सांगायचं आहे की कधी कधी जिथे चूक आपली नाही तिथं आपण गप्प राहणं हीच आपली चूक ठरते. त्यामुळे कोणी आपला गैरफायदा घेणार नाही याची दक्षता घ्या.